जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी ज्याप्रमाणे Aadhaar card, PAN card, voter I D card हे प्रमाणपत्र महत्त्वाचे दस्तावेज आहे, त्याचप्रमाणे रेशन कार्ड देखील हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेणे असो किंवा इतर कोणत्याही कामासाठी रेशन कार्ड हे एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. अशातच राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिधापत्रिका धारकांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. येत्या बावीस जानेवारीला होणारा श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोमवार बावीस जानेवारी पासून देशातील जवळपास दीड कोटीहून अधिक शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता रेशन कार्ड धारकांना एकूण सहा वस्तू देण्यात येणार आहेत. यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, त्यासोबतच प्रत्येकी अर्धा किलो पोहे, मैदा, रवा आणि चना डाळ अशा एकूण सहा वस्तू वाटप केल्या जाणार आहेत. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत म्हणजेच पी डी एस प्रणालीद्वारे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक व तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील A P L Keshari ration card धारकांना फक्त शंभर रुपयांमध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, त्यासोबतच प्रत्येकी अर्धा किलो पोहे, चना डाळ, रवा, मैदा या सहा वस्तू वाटप करण्यात येणार आहेत. राज्य सरकारकडून याबाबत एक जी आर देखील काढण्यात आलेला आहे. हा जी आर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.